आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे पुसदचे प्रतिनिधी सिद्धार्थ कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार पुसदमध्ये वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत असून कोणतंही नुकसान झालं नसून एक तास जोरदार पाऊस पडत आहे. पुसदमध्ये सकाळपासून पावसाचं वातावरण असल्यामुळे संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत जोरदार पाऊस पडला असून कोणत्याही प्रकारचं नुकसान येथे झालेलं नसून पुसद तालुक्यात पाऊस पडल्यामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. तसेच शेतीची कामे पूर्णपणे मार्गी लागतील अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. वातावरण एवढं काळोख झालं आहे की पाऊस रात्रभर पडण्याची शक्यता आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.